त्यांच्यासाठी कुणीच काही करत नाही. ज्यांच्यासाठी करायचं त्यांच्यासाठी कुणीच काय करत नाही. आणि आमरण उपोषणाच्या नाटकात गांधीपासून अण्णापर्यंत कुणीच मरत नाही. शेत कविता खूप आहेत, पण पॅन्थर आहे. चळवळीची कविता पेश करतो. तरुणांनी बऱ्याचदा ऐकलेले कविता खूप आहे, पुन्हा कधी आलो तर तुमच्यासाठी बोलेन. पण प्रश्नचिन्ह ही कविता तुमच्या सगळ्यांसाठी. <clears throat> दोन पिढ्यातला संवाद आहे, आवर्जून ऐका. सांगत होतो भावी पिढीला, सांगत होतो भावी पिढीला गाथा आमच्या पराक्रमाची, बिनधास्त लढ्याची, तुफानी संग्रामाची, रक्तातील सळसळीची, प्रामाणिक तळमळीची आणि जिवंत चळवळीची. सांगत होतो भावी पिढीला गाथा आमच्या पराक्रमाची, बिनधास्त लढ्याची, तुफानी संग्रामाची, रक्तातील सळसळीची, प्रामाणिक तळमळीची आणि जिवंत चळवळीची. इतक्यात माझं बारकं पोरगं माझ्या डोळ्यात पाहत म्हणालं, इतक्यात माझं बारकं पोरगं माझ्या डोळ्यात पाहत म्हणालं, मनोहर कदमचं काय झालं? मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि सांगू लागलो, अन्याय विरुद्ध घातलेला धिंगाणा, जागा केलेला एक एक परगणा, विधानसभेत मुख्यमंत्र्याच्या दिशेने फेकलेली चप्पल, मंत्रालयात तोंडात रॉकेल घेऊन फुंकलेला जाळ, प्रेक्षागृहातून मारलेल्या उड्या आणि निर्धास्तपणे स्वीकारलेल्या बेड्या. मी सांगू लागलो, अन्यायविरुद्ध घातलेला धिंगाणा, जागा केलेला एक एक परगणा, विधानसभेत मुख्यमंत्र्याच्या दिशेने फेकलेली चप्पल, मंत्रालयात तोंडात रॉकेल घेऊन फुंकलेला जाळ, प्रेक्षागृहातून मारलेल्या उड्या आणि निर्धास्तपणे स्वीकारलेल्या बेड्या. पोरग परत आपली करडी नजर माझ्या नजरेत मिसळून म्हणाल, बा मनोहर कदमचं काय झालं? मी सांगू लागलो पॅन्थरचा सुवर्ण काळ, मी सांगू लागलो पॅन्थरचा सुवर्ण काळ, प्रत्येकाच्या उरात धगधगणारा जाळ, राजाची डरकाळी, नामेची ललकारी, अरुणची आरोळी, भाईचा त्वेष, रामदासचा आवेश, जवी आवी अर्जुन यांचा जोश. मी सांगू लागलो राजाची डरकाळी, नामेची ललकारी, अरुणची आरोळी, भाईचा त्वेष, रामदासचा आवेश, जवी आवी अर्जुन यांचा जोश. आता पोराने माझ्या दंडाला धरलं, आता पोराने माझ्या दंडाला धरलं, जरा चढ्या आवाजात विचारलं, बा मनोहर कदमचं काय झालं? मी त्याच्याकडे पाहिलं न पाहिल्यासारखं केलं, मी त्याच्याकडे पाहिलं न पाहिल्यासारखं केलं आणि सांगू लागलो, प्रकाशचा झंझावात, सरांचा लॉंग मार्च, घराघरातून असणारा वॉच, वरळीची दंगल, रिडलचा ऐतिहासिक मोर्चा, नामांतराचा प्रदीर्घ लढा, भागवत पोचीराम गौतम सारख्यांचा बाणेदारपणा. मी सांगू लागलो प्रकाशचा झंझावात, सरांचा लॉंग मार्च, घराघरातून असणारा वॉच, वरळीची दंगल, रिडलचा ऐतिहासिक मोर्चा, नामांतराचा प्रदीर्घ लढा, भागवत पोचीराम गौतम सारख्यांचा बाणेदारपणा. आता पोरांनी मला गदा गदा हलवलं, आता पोरांनी मला गदा गदा हलवलं, जोरात ओरडला, बा मनोहर कदमचं काय झालं? मी त्याच्याकडे पाहिलं, मी त्याच्याकडे पाहिलं, त्याच्या डोळ्यात आसू आणि अंगार एक झाला होता. मी त्याच्याकडे पाहिलं, त्याच्या डोळ्यात आसू आणि अंगार एक झाला होता. उद्वेगानं देह त्याचा थरथरत होता. क्षणभर थांबलो, क्षणभर थांबलो. माझ्या डोळ्यात साचलेलं तळं गालावर न उगळण्याची खबरदारी घेत म्हणालो, बेटा मनोहर कदमचं काय झालं माहित नाही, बेटा मनोहर कदमचं काय झालं माहित नाही, पण साले आम्ही बुळे झालोय, साले आम्हीच बुळे झालोय. माझ्याकडे तुच्छतेने पाहत तो उठला, माझ्याकडे तुच्छतेने पाहत तो उठला, डोक्याला निळा झेंडा बांधत माझ्या तोंडावर पचकन थुकला आणि घराबाहेर पडला. तो घराबाहेर पडला. जय भीम.